नमस्कार, मी सुचिता. आज आपण जो पापडाचा प्रकार पाहणार आहोत त्याला आम्ही कागदी पापड किंवा नायलॉन पापड असं म्हणतो, कारण कागदाप्रमाणेच हा ट्रान्सपरंट असतो आणि अगदी हलका असतो, चावायलाही इतका मऊ असतो की एक वर्षाच्या आतील मुलं की ज्यांना दात नसतात तेही मुलं ह्याला खूप आवडीने खातात. इतका मऊ हा पापड तळल्यानंतर होतो. तुम्हाला इथे मी स्क्रीनवर दाखवत आहे, तुम्ही पाहू शकता की तळल्यानंतर अगदी दुपटी तिपटीने फुलणारा हा पापड खायला तितकाच मऊ आणि रुचकर देखील आहे. अगदी झटपट बनतो. एक वाटी साबुदाण्यामध्ये इथे मी पन्नास तयार पापड केलेले आहेत. अगदी छान फुलतात आणि खायला देखील खूप खमंग लागतात. यामध्ये आपण अजिबात जिरे किंवा इतर कुठलंही साहित्य घातलेलं नाहीये, फक्त साबुदाणा आणि मिठापासून हे साबुदाण्याचे पापड आपण बनवलेले आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अगदी कापसाप्रमाणेच पांढरे स्वच्छ आणि तितकेच मऊ हे पापड आहेत. तुम्हाला एक मी तोडून दाखवते. तुम्ही पाहू शकता की अगदी तोंडात टाकले की पटकन विरघळतात असे हे पापड आहेत. अजिबात तेल पीत नाहीत आणि एकदम रुचकरही लागतात. तर यासाठी लागणारं साहित्य पाहणार आहोत. त्या अगोदर आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि या अगोदरही मी वाळवणाचे तीन ते चार प्रकार टाक पोस्ट केले आहेत, त्याच्या सगळ्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. हे पापड वाळल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता इतके ट्रान्सपरंट आहेत की जसं की आपली कॅरी बॅग असते, आरपार हा पापड तुम्ही पाहू शकता एकदम पातळ आहे. खालची बाजू देखील अगदी स्पष्ट दिसत आहे. तुम्हाला मी एक गोष्ट दाखवते की तुमच्या लक्षात येईल की हा पापड किती ट्रान्सपरंट आहे आणि किती पातळ आहे. तुम्ही ते पाहू शकता, खालचा कलर जो आहे अगदी आपण सहजपणे पाहू शकतो. एक वाटीमध्ये मी इथे पन्नास असे पापड बनवलेले आहेत. रेसिपी अगदी सोपी आहे, पण परफेक्ट प्रमाणात जर ती बनवली तर अगदी झटपट बनते, नाहीतर मग ती पे जे पापड आहेत त्याचे तुकडे पडू शकतात. तर इथे एक भांड्यात मी साबुदाणा घेतला आहे. ज्या भांड्याने आपण साबुदाणा घेतला आहे त्यानेच पाण्याचं देखील प्रमाण पाहणार आहोत. जर तुम्ही मोठी वाटी घेतली तर पाण्याचं प्रमाणही त्याच वाटीने मोजायचं आहे. आता हा भिजलेला मऊ भिजलेला छान साबुदाणा आहे. आता याला मिक्सरमधून आपण बारीक करून घेणार आहोत. हा जास्त बारीक होणार नाहीये, थोडंसं रवाळ टेक्स्चर याचं राहणार आहे. तर आपण याला मिक्सरमधून काढून पाण्यामध्ये परत भिजत घालणार आहोत. तर उरलेला साबुदाणा देखील मी मिक्सरमधून काढून घेत आहे. आपल्याला याचं एकदम बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे, त्यामध्ये अजिबात साबुदाणा दिसता कामा नये. तर आता ही दुसरी बॅचही मी साबुदाण्याची फिरवून घेतलेली आहे. आता ज्या भांड्याने आपण साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. तर गॅसवर मी पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच भांड्यात आधी आपण आदन ठेवूयात की जेणेकरून आपलं हे साबुदाण्याचं मिश्रण तयार होईपर्यंत पाण्याला उकळी येईल. आता त्याच भांड्याने मी इथे साडेतीन भांडे हे पाणी घेणार आहे. तुम्ही वाटीने घेणार असाल तर साडेतीन वाट्या घ्यायच्या आहेत. एक, हे दोन, हे तीन आणि अर्ध भांड. आता याला आपल्याला झाकून आदन आणायला ठेवायचं आहे. आणि इथे आपण जो साबुदाणा बारीक करून घेतलेला आहे त्यामध्ये एक भांडं आपल्याला पूर्ण हे पाण्याचं घालायचं आहे. हे थंड पाणी आहे, म्हणजे गरम केलेलं नाही आहे. हाताने हे कुस्करून घ्यायचं आहे की जेणेकरून पाणी आणि हा साबुदाणा मिक्स होईल. याची छान बारीक पेस्ट व्हावी यासाठी आपल्याला ह्याला पुन्हा मिक्सरमधून फिरवावं लागणार आहे की जेणेकरून हा साबुदाणा पूर्ण एकजीव होईल. तुम्ही ते पाहू शकता, साबुदाणा पाण्यामध्ये मिक्स होत नाहीये, साबुदाणा आणि पाणी वेगवेगळं होत आहे. तर हे एकजीव होण्यासाठी आपल्याला याला मिक्सरमधून काढावं लागणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून याची पूर्ण होईल तितकी पातळ आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये पाणी घातलेलं आहे त्यामुळे साबुदाणा अगदी बा-, पटकन असा बारीक होतो. नाहीतर काय होतं की साबुदाणा जर राहिला तर पापडांमध्ये तो मध्ये मध्ये दिसतो आणि मग तळल्यानंतरही तो मध्येच फुगतो, पापडी एकसारखी प्लेन दिसत नाही. त्यामुळं होईल तितकं आपल्याला याचं एकसारखं बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता, ही छान पेस्ट आपली तयार झालेली आहे. इथे साबुदाणा आपला छान दळून झालेला आहे आणि पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता आपल्याला ही जी पेस्ट आहे ही पाण्यामध्ये घालायची आहे. यामध्ये तुम्ही आवडीनुसार जिरे घालू शकता किंवा चिली फ्लेक्स किंवा कोथिंबीरही घालू शकता, पण मी अगदी लहान मुलांसाठी हे करणार आहे त्यामुळे मी अगदी यामध्ये फक्त आणि फक्त मीठच घातलेलं आहे. बरेचदा काय होतं की मुलं जिरे वगैरे खायला टाळाटाळ करतात, आवडत नाही, कारण त्याचा थोडासा वासही पापडाला येतो, म्हणून अगदी प्लेन ठेवण्यासाठी मी यामध्ये फक्त मीठच घातलेलं आहे. तुम्ही चिली फ्लेक्स, कोथिंबीर किंवा जिरे यामध्ये घालू शकता. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर मीठ व्यवस्थित पाण्यामध्ये विरघळलं की त्यानंतर आपल्याला ही साबुदाण्याची जी आपण पेस्ट करून घात-, घेतलेली आहे ती यामध्ये घाल-, घालायची आहे आणि सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, कारण काय होतं की साबुदाणा मग तळाला चिटकू शकतो. आता यातलं आपण साडेतीन भांडे जे पाणी घेतलं होतं त्यातलं अर्ध भांडं मी काढून घेतलेलं आहे, म्हणजे तीन भांडे यामध्ये पाणी आहे आणि त्यामध्ये आपल्याला ही साबुदाण्याची पेस्ट घातलेली आहे. आता याला सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर तळाशी मग साबुदाणा चिटकून बसतो आणि करपतो.
या पापड्यांचा छान पांढरा स्वच्छ कलर यायचा असेल तर याला तळाशी चिटकलं नाही की याचा कलर देखील पांढरा स्वच्छ येतो आणि यामध्ये आपण जिरे पण घातलेले नाही आहे, त्यामुळे याचा पिवळसरही कलर येणार नाही आहे, फक्त मीठ आहे त्यामुळे याचा कलर पांढरा स्वच्छ येणार आहे. तर गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि याला छान उकळी काढून घ्यायची आहे. सतत हलवत राहायचं आहे जेणेकरून खाली तळाशी लागणार नाही. फुल फ्लेमवरच आपल्याला हे पापड्याचं जे मिश्रण आहे ते शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता अगदी पाण्याप्रमाणे हे ट्रान्सपरंट दिसत आहे. सतत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साबुदाणा चिकट असतो त्यामुळे काय होतं की तळाशी पटकन चिटकतो आणि करपतो, त्यामुळे सतत हलवायचं आहे. जाड बुडाचं भांडं घेतलं तर साबुदाणा पटकन करपणार नाही. तुम्ही ते पाहू शकता तळाशी असं घट्ट होऊन बसतं, त्यामुळे सतत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. मी तुम्हाला पळीमध्ये हे मिश्रण घेऊन दाखवते. तुम्ही ते पाहू शकता अगदी ट्रान्सपरंट असं हे मिश्रण झालेलं आहे. साबुदाणा पूर्ण शिजल्यानंतर ते एकदम ट्रान्सपरंट ह्याचं जो चीक आहे तो एकदम ट्रान्सपरंट दिसेल. आता तरी थोडासा पांढरा दिसत आहे पण शिजल्यानंतर तो एकदम ट्रान्सपरंट होतो. या भांड्यामध्ये चीक दिसत नाहीये, त्यामुळे मी दुसऱ्या पातेल्यामध्ये चीक तुम्हाला काढून दाखवते जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की तो कशा प्रकारे शिजला आहे. तुम्ही ते पाहू शकता अगदी पाण्याप्रमाणेच याची कन्सिस्टन्सी आहे. जोपर्यंत हा चीक शिजलेला नाहीये तोपर्यंत तो पांढरा शुभ्र दिसतो आणि शिजल्यानंतर पूर्ण ट्रान्सपरंट होतो. आणि हा चीक शिजला आहे की नाही हे तपासण्यासाठी आपल्याला ज्याप्रमाणे आपण साखरेचा पाक चेक करण्यासाठी एखाद्या डिशमध्ये तो काढून मग चेक करतो, त्याच प्रकारे आपल्याला हा चीक देखील शिजला आहे की नाही हे बघायचं असेल तर एखाद्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या प्लेटवर याचे एक ते दोन थेंब काढून घ्यायचे या चिकाचे आणि जर तो पटकन खाली ओघळला नाही तर समजायचं की आपला चीक शिजलेला आहे. आता याला दोन तीन उकळ्या चांगल्या येऊ देणार आहे. तुम्ही ते पाहू शकता याचं आटला आहे हा चीक आणि बऱ्यापैकी शिजला देखील आहे. आता आपण याला चेक करूयात. यावर अजिबात झाकण वगैरे ठेवायची गरज नाही, सतत फक्त हलवत ठेवायचं आहे. एखाद्या डिशवर आपल्याला या चिकाचे एक दोन थेंब घ्यायचे आहेत आणि मग चेक करायचं आहे. शिजल्यानंतर त्यामध्ये असे बुडबुडे दिसतात, तुम्ही ते पाहू शकता. आता या डिशवर जो थेंब घातलेला आहे थोडासा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर तो ओघळ त्याचा येतो की नाही हे आपल्याला बघायचं आहे. तोपर्यंत हा चीक सतत हलवायचा आहे.
तुम्ही ते पाहू शकता, हे थंड झाल्यावर अगदी पाण्याप्रमाणे खाली ओघळ येत नाहीये, हळूहळू हा ओघळ येतो. याचा अर्थ हा चीक शिजत आलेला आहे आणि हाताला देखील चिकट लागतो. आता पटकन आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा जो चीक आहे थोडासा थंड करायला ठेवायचा, कारण आपण हा चीक जो आहे तो प्लास्टिकच्या पेपरवर याचे पापड घालणार आहोत. त्यामुळे अगदी गरम असतानाच प्लास्टिकच्या पेपरवर पापड घालायचे नाही, थोडासा हा चीक थंड होऊ द्यायचा आणि मगच हे पापड आपल्याला प्लास्टिकच्या पेपरवर घालायचे आहेत. यावर झाकण ठेवून तुम्ही पाच मिनिटासाठी गॅस बंद करून ठेवू शकता. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करू शकतो, की जसं की प्लास्टिकचा पेपर अंथरणं वगैरे. तुम्ही ते पाहू शकता, अगदी ट्रान्सपरंट आहे, अगदी पळीवर देखील हा चीक दिसत नाहीये. आता इथं प्लास्टिकचा पेपर अशा प्रकारे मी अंथरून घेतलेला आहे आणि यावर आपल्याला पटकन ह्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, प्लास्टिकच्या पेपरवरही देखील ह्या पापड्या ज्या आहेत त्या दिसत नाहीयेत. वाळल्यानंतर त्या इतक्या पातळ होतात की हवेने देखील उडू शकतात. त्यामुळं ह्याला अगदी दोन ते तीन तासांनी चेक करून आपल्याला घरातच सुकवून घ्यावे लागतात. अशा प्रकारे पन्नास पापड आपले झाले होते. एक वाटी एक भांड साबुदाण्यापासून पन्नास पापड आपले तयार झालेले होते. अगदी लहान मुलं देखील आवडीने खातात. अशा प्रकारे मी सगळे पापड घालून घेणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि या अगोदर आपण उपवासाच्या चकल्या, उपवासाचे दोन प्रकारचे पापड याचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, ते देखील तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या अगोदर तुम्ही अशा प्रकारच्या पापड्या बनवल्या होत्या का, याही मला कमेंट करून नक्की कळवा. अशा प्रकारे मी इथे पापड घालून घेत आहे. याला चार ते पाच तासांनी मी घरात फॅनखाली वाळवलं होतं, कारण हवा सुटली होती. इतके पातळ आहेत की ते हवेने देखील उडू शकतात. आणि वाळल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, अगदी दुप्पट तिपटीने हे पापड फुलतात. कलर याचा तुम्ही पाहू शकता, पांढरा स्वच्छ झालेला आहे. अशा प्रकारे आपले साबुदाण्याचे पापड तयार झालेले आहेत. दिसायला अगदी कापसासारखे दिसतात आणि तितकेच मऊ देखील आहेत. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.